झेंडे किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण चवळीची भाजी बनवणार आहे. त्यासाठी आपण चवळीची एक गड्डी घेतली आहे, ती व्यवस्थित निसून धुवून घेतली आहे. आपण शिजवून ही भाजी करणार आहे, त्यासाठी मी गरम पाणी करायला ठेवले आहे. आता आपण धुवून ती भाजी शिजवून घ्यायची आहे. शिजवून व्यवस्थित मग नंतर आपण याला फोडणी देणार आहे. अशा प्रकारे आपली चवळीची भाजी आपण शिजवून घेतली आहे. आता ते आपण गाळून मग तिला फोडणी देणार आहे व्यवस्थित. आता आपण हे गाळून घ्यायचे आहे. चवळीची भाजी आपण शिजवून घेतली आहे. आता आपण त्याला फोडणी द्यायची आहे. 2 चमचे तेल घेतले आहे. त्यात आपण लसूण ठेचून घेतला आहे 4-5 पाकळ्या. आधी लसूण टाकून घ्यायचा आहे. नंतर हिरवी मिरची आणि एक कांदा मी कापून घेतला आहे, तो टाकून द्यायचा. हिरव्या मिरच्या मी 2-4 घेतल्या आहे व्यवस्थित कापून. आता आपण छोटासा एक टोमॅटो मी टाकणार आहे. तुम्हाला टाकायचं असेल तुम्ही टाकू शकता, नाही टाकला तरी चालतंय. व्यवस्थित अशी फोडणी झाली की आपण अशा प्रकारे आपला टोमॅटो, कांदा, लसूण व्यवस्थित लाल झाला. आता आपण त्यात शिजून घेतल्या चवळीची भाजी टाकून घ्यायची आहे. तांदूळची भाजी बी अशीच करतात चवळीच्या भाजीमध्ये. आपण मीठ चवीनुसार टाकणार आहे. अशा प्रकारे आपली भाजी लगेच होते. मग कधीही भाजी चवळीची शिजून घ्यायची, म्हणजे थोडेसे आपण 5 मिनिटं त्याला असं हलवून व्यवस्थित घ्यायचं. आपली भाजी अशा प्रकारे चवळीची झाली. हे तुम्ही भाकरी संग किंवा चपाती संग खाऊ शकता.
चवळीची भाजी तयार झाली आहे. अशा प्रकारे आपली चवळीची भाजी तयार झाली आहे. ते तुम्ही भाकरी संग किंवा चपाती संगही खाऊ शकता. झेंडे किचनची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा, बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद.